राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या घरच्या गणपती बाप्पाची आरती आमची मीराताई आणि दाजी यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानिमित्ताने सर्व असं आम्ही आरतीला जमलेलो आहोत.
मिटून लोचने वंदितो मी तुझला, काय काय वर्णू तुझी बाप्पा गणराया.
मिटून लोचने वंदिते मी तुझला, काय काय वर्णू तुझी बाप्पा गणराया.
देवांचा देव अधिपती गजधारी,
देवाचा देव अधिपती गजधारी,
तुझ्या चरणाशी.
तर मंडळी, आरती वगैरे झाल्यानंतर आम्ही सर्वांनी अशी भेळ बनवून खाल्ली. तर मग चला, भेटू नंतर, काळजी घ्या.